प्रेक्षको, पहिला भाग ऐकलात. मंत्री दर्जा असलेले विवेक भाऊ पंडित नेमकं काय सांगतायत ते जर आपण नीट ऐकलं तर ते धक्कादायक आहे. म्हणजे खरं तर ते महाराष्ट्र राज्याचे राज्यस्तरीय आढावा समितीचे प्रमुख आहेत, मंत्रिपदाचा दर्जा आहे. जरी ते महाराष्ट्राभर फिरत असले तरी त्यांच्या होम ग्राउंडवर अर्थात विक्रमगडमध्ये हा असा प्रकार घडला आणि त्यानंतर त्यांच्याच प्रयत्नाने गुन्हा दाखल झाला. मात्र असे जेव्हा प्रकार उघडकीस येतात त्यावेळेस जो हे प्रकरण उघडकीस आणतो त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे दबाव आणले जातात, आमिष दाखवली जातात, मॅनेज करण्याचा प्रयत्न होतो. सर्वात आधी विवेक भाऊ असतील तर विवेक भाऊंच्या जवळचे कोण आहेत ते शोधलं जातं, त्यांना भेटण्याचा प्रयत्न होतो. ते ज्या पक्षाचे असतील किंवा ज्यांच्याशी संबंधित असतील त्यांच्याकडे साकडं घातलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून दबाव आणला जातो आणि मग ते प्रकरण रफादफा होतं. म्हणजे माझ्या पस्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये अशी मी अनेक प्रकरणं बघितलेत. म्हणजे पहिलं प्रकरण विक्रमगड तालुक्यामध्ये खुडेद घोडीचा पाडा इथे आम्ही गुन्हा दाखल केला होता की मंगल कार्यालय न बांधताच त्याचा निधी हडप केला गेला होता. आणि त्यावेळेस जिल्हा अधिकारी अभिजित बांगर यांना जेव्हा आम्ही साकडं घातलं, आंदोलनाचा इशारा दिला, त्यावेळेस तो गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आत्ता गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र या गुन्ह्यांचं नेमकं काय होतं हे जर आपण अभ्यासलं तर लक्षात येतं की ही प्रकरणं काही कालांतराने मिटली जातात. आपण विवेक भाऊंना विचारूया की हे प्रकरण ते कसं मिटवतील. विवेक भाऊ, तुम्ही हे प्रकरण काढल्यानंतर तुमच्याकडे येणाऱ्या लोकांचा ओघ हा मोठा असेल. तुम्ही याच जिल्ह्यात राहता, ओळखी पाळखी आहे, सरकारशी संबंधित आहात. एवढं मोठं प्रकरण काढल्यानंतर याच्यावर नक्की कारवाई होईल का की विवेक पंडित नेमकी कसे मॅनेज होतील? मला थेट प्रश्न आहे.
आपला प्रश्न योग्य आहे आणि <clears throat> आजची एकूण व्यवस्था जर पाहिली तर कुणाच्याही मनामध्ये शंका येणं शक्य आहे.
हा हो.
त्यामुळे एखादं प्रकरण एखादा माणूस काढतो, विशेषतः आता जो सर्वात महत्त्वाचा असा कायदा होता माहितीच्या अधिकाराचा, त्याच्याखाली एखाद्या माहितीच्या अधिकाराखाली जेव्हा अर्ज टाकतो तेव्हा पहिलं मनात येतं याला त्याच्यामध्ये काय पाहिजे, आणि ब्लॅकमेलिंगचं ते एक हत्यार झालेलं आहे.
हो.
आपण आता जो प्रश्न विचारलेला आहे त्यात मला असं वाटतं की मला व्यक्तिगत व्यक्तिगत मी आज एक शासनाने नेमलेल्या समितीचा जबाबदार अध्यक्ष,
हो.
आणि तसं माझं काम एवढंच फक्त क्वालिफिकेशन आहे, बाकी माझं काही क्वालिफिकेशन नाही आहे ज्यामुळे ते पद मला द्यावं.
हं. हो.
आणि आज हे सहावं वर्ष आहे मी त्याच्यामध्ये.
हो. कामही चांगलं केलं.
सुदैवाने सहा वर्षामध्ये मध्ये मध्ये आघाडीचंही कोण कोणाचं बोटही माझ्याकडे नाही आलं, कुठलाही कुठलाही नाही आलं.
ब्लेम कोणता झाला नाही. हां, म्हणजे कुठला आरोप झाला नाही.
म्हणजे मी मी कुठला त्याचा गैरवापर केला किंवा दबाव आणला किंवा काही असं माझ्याकडे कुणीही माझ्याकडे नाही, दुसरं कुठेही नाही, आजपर्यंत नाही.
कुठला आहे? हो. बोट दाखवणार. हं. बरोबर.
एवढंच नाही तर इतक्या माझं हे सार्वजनिक सेवेचं बेचाळीसावं वर्ष आहे.
हं.
बेचाळीस वर्षामध्ये अशा पद्धतीचं माझ्याकडे बोट दाखवण्याचं माझ्या विरोधकांनी सुद्धा प्रयत्न नाही केलेला.
बरोबर.
बाकी विरोधकांनी मला संपवण्याचे सगळे प्रयत्न केले, पण ह्या मुद्द्यावर की मी मॅनेज होऊ शकतो असं मला कोणी सांगितलं नाही.
सगळे प्रयत्न झाले. हं. नाही नाही, या प्रकरणात तुम्ही कसे मॅनेज होणार हा माझा थेट प्रश्न आहे.
मला म्हणून म्हणूनच की त्या मानाने जर पाहिलं तर हे प्रकरण छोटं आहे.
हं. हं.
म्हणजे आतापर्यंत जे काही मी आतापर्यंत जे केले, आता हा मुद्दा मी का लावून धरतो,
हं. हं.
तर आपण पाहतो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधीचा ओघ आहे.
हं. हं. हो.
विशेषतः पंतप्रधान पी एम जनमन योजना ही सुरुवातीला कातकरी वाड्यांसाठी होती.
हं. हो.
अक्षरशः लाखो रुपये कातकरी वाड्या जोडणं, पाणी तुम्ही म्हणाल त्यासाठी, कातकरींसाठी जे म्हणाल ते.
हं. हं. हं.
आता सप्टेंबरपासून सर्व आदिवासींसाठी ती योजना आली आहे पंतप्रधानांची.
हं.
म्हणजे निधीला कमतरता नाही असा आपला जिल्हा आहे, मोठ्या प्रमाणात निधी येणार.
नाही. हो.
माझ्यासमोर प्रश्न असा आहे की हा निधी कसा जाणार आणि खर्च कसा खर्च होईल, प्रत्यक्षात काय होणार त्याचं.
हो. कागदोपत्री.
आणि जेव्हा मला दिसतं तेव्हा ते भीतीदायक चित्र आहे
हं. हं.
की एस्टिमेट्स बनवणं. उदाहरणार्थ
हं.
पंतप्रधानांची मह अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे प्रत्येक घरात नळाने पाणी,
हं. जलजीवन.
लाखो कोटी रुपये खर्च केले.
हं.
त्याची एस्टिमेट्स जी बनवली ती कॉन्ट्रॅक्टवर बनवली, प्रत्यक्ष जागेचा काही पत्ता नाही, कुणीतरी कुठेतरी बसून बनवली.
हं. पत्ता. हं.
त्याची टेंडर्स निघाली ती कॉन्ट्रॅक्टवर निघाली, त्याचं मेजरमेंट ते पण कॉन्ट्रॅक्टवर निघालं.
हो. हं.
आणि मग आपल्या जिल्ह्यात आपण जे पाहतो की अजून एकाही नळाला जवळपास पाणी नाही.
पाणी नाही.
इतका मोठ्या प्रमाणात हा जो निधी खर्च होतोय पण त्याचा लाभ मिळत नाही, यांनी नुकसान किती आहे.
हं. हं.
ज्या वेळेला अशा पद्धतीचं एक काय म्हणूया त्याला आपण, नेक्सस आहे की अधिकाऱ्यांच्यावरती अंकुश राहिलेला नाही आहे आणि ठेकेदार हे इतके पॉवरफुल झालेले आहेत की ते जे म्हणेल तेच होतात. म्हणजे आज माझ्याकडे अशी उदाहरणं आहेत की रोजगार हमीची कामं जी इथे रोजगार मिळायला पाहिजे म्हणून मिळायला पाहिजे, त्याच्याऐवजी मंत्रालयातून ठेकेदार मंत्र रोजगार हमीची कामं सुद्धा घेऊन येत आहेत. तो माझ्या तपासाचा पुढचा विषय आहे.
बरोबर.
म्हणजे मजुराला मजुरी नाही, पण कॉन्क्रीटच्या रस्त्यांना मात्र ठेकेदाराला सार्वजनिक बांधकाम खात्यासारखी रोजगार हमीची कामं मंजूर होतात.
हो.
हा जो निधी जातो त्याचा जो लाभ व्हायला पाहिजे तो जो होत नसेल तर मी किती करू शकेन मला माहीत नाही, कदाचित माझी मर्यादा असेल, पण मला दिसतंय की या ठिकाणी आदिवासी विकास, आदिवासी भागाचा सुद्धा आणि आदिवासी व्यक्तीचा सुद्धा या रॅकेटमुळे थांबणार आहे. हा बांध आहे मोठा, तर तो बांध फोडणं आणि तो प्रवाह खुला करणं हे मी माझं कर्तव्य समजतो.
हां.
हे जे प्रकरण आहे हे मी चौकशी मागू शकलो असतो, पत्र लिहू शकलो असतो, माझा अहवाल मागू शकलो असतो, मी ते नाही केलं नाही. मी मी आग्रह धरला दखलपात्र गुन्हाच दाखल झाला पाहिजे, कारण तिथे एजन्सी बदलते.
हो.
तुम्ही सार्वजनिक बांधकाम, जिल्हा परिषद बांधकाम,
पंतप्रधान.
पंतप्रधान सडक हे सगळे पी डब्ल्यू डीशी संबंधित असणारे अधिकारी आहेत.
हो.
हे सगळे अभियंता जे आहेत हे पी डब्ल्यू डीतून येणारे आहेत. मग मला त्याच्याबद्दल जास्त म्हणायचं नाही, मी कुठल्या खात्यालाही दोष देत नाही, कुणालाच दोष देत नाही, पण जे दिसतंय ते असं आहे की आम्ही एकमेकांना इतके सांभाळून घेणार की त्यामुळे सार्वजनिक बाबीकडे आमचं लक्ष राहणार नाही.
बरोबर, बरोबर.
आणि म्हणून मी हा पोलिसांच्या तपासाचा भाग केला. हा गुन्हेगारी स्वरूपाचा अपहार आहे आणि खोटे दस्तऐवज बनवण्याची हिंमत होते, लक्षात ठेवा.
हं, हं.
तुम्ही जिओ टॅगिंग सांगता आणि हिंमत होते तुमची की चार चार फोटो तुम्ही बनावट बनवता, कोण बघणार आहे आमचं?
बरोबर.
अर्थ काय, आमचं कोण बघणार आहे? आणि आम्ही मंजूर करतो कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंताला भीती नाही कोणाची. हे जे निरंकुश झालेले अधिकारी आहेत त्यांच्यावरती अंकुश असला पाहिजे. माझी विनंती आहे या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींना की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही ठेकेदारांचं हित बघण्याकरता नाही आहात. लोकांचा पैसा लोकांच्यापर्यंत जातो का याचे तुम्ही विश्वस्त आहात लोकप्रतिनिधी म्हणून. आणि म्हणून या जिल्ह्याचे खासदार, या जिल्ह्याचे आमदार सुद्धा या पद्धतीचं जे काम मी केलं तसं त्यांनी केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि लोकांचा निधी हा लोकांच्या दारात जर पोहोचला नाही तर आपल्याला पुढची पिढी नाही माफ करणार.
आज तुम्ही पैसे हडप कराल, येणाऱ्या पिढीचं काय, जे बर्बाद कराल तुम्ही.
हो.
मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये मीच नाही तर जो कोणी मॅनेज व्हायचा प्रयत्न करेल ना तो पाप करेल.
हं. म्हणजे विवेक भाऊ मॅनेज होणार नाहीत.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी तुम्हाला सांगितलं मीच नाही, माझ्या हातून तर असं पाप होणंच शक्य नाही, पण दुसरं कुणी कुणीही हे प्रयत्न करू नये, हे लागलं पाहिजे.
मी थेट प्रश्न विचारतोय. हां. म्हणजे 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 हे प्रकरण धसास लागेल.
आणि म्हणून मी ते पोलीसकडे दिलेलं आहे. कारण आता संबंध कोणाचा आला? आता पो पोलीस आणि न्यायालयाचा संबंध आला, मध्ये कोणाचा संबंध नाही, प्रशासनाचा संबंध नाही आहे, शासनाचा सुद्धा संबंध नाही आहे.
पण भाऊ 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 आमचा सगळं साधा सरळ प्रश्न आहे आमच्या ग्रामीण भागातील जनतेचा. जो एफ आय आर माझ्या हातामध्ये आहे तो एफ आय आर नोंदवलेला आहे नीलकंठ कोकाटे या ज्युनियर इंजिनियरवर. ज्युनियर इंजिनियर, त्याच्यावरती डेप्युटी इंजिनियर, त्याच्यावरती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, ठेकेदार, संबंधित सगळी यंत्रणा या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सामील असताना एकावरच गुन्हा दाखल केला. त्यामागचं नेमकं कारण काय? बाकीच्यांना का वाचवलं?
आता आपण जर माझी दिलेली फिर्याद पाहाल तर त्याच्यामध्ये मी उपअभियंता म्हणजे कनिष्ठ अभियंता, उपअभियंता, मी उपअभियंता का?
हा, हो,
कारण त्या फोटोवर उपअभियंत्याची सही आहे,
सही आहे, बरोबर. हम्म.
त्यामुळे उपअभियंता ऑब्व्हियसली येतो.
हम्म.
एवढेच नाही तर मी कार्यकारी अभियंता सुद्धा त्याच्यामध्ये घेतले, कारण बिल मंजूर करताना, देयक मंजूर करताना कार्यकारी अभियंत्याची सही आवश्यक आहे.
घेतलेलं आहे. हम्म. हो.
आणि ज्यांनी फोटो हे मॅनेज करायला केलं तो, ही जी कार्यकारी अभियंत्यापर्यंतची जी पळी आहे आणि त्यानंतर जिल्हा परिषदेचा अंकुश असणारी सीओ किंवा ॲडिशनल सीओ, जे कोणी बांधकाम या विषयाशी संबंधित आहेत, त्या सर्वांचं उत्तरदायित्व आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मी शब्द वापरतो, उत्तरदायित्व आहे की आपण ज्याच्यावर सही करतो ते बरोबर आहे ना.
हो. हम्म. हम्म.
ज्यावेळेला मी सही करतो त्यावेळेला मला ते मंजूर आहे, याचा अर्थ ते आज आतापर्यंत केलेलं सगळं मला मंजूर आहे.
हम्म. मंजूर आहे.
मग ते ज्यांनी ज्यांनी मंजूर केलेलं आहे ते सगळे त्याला उत्तरदायी आहेत.
हम्म. मग त्यांच्यावर गुन्हा दाखल का झाला नाही? माझा थेट प्रश्न आहे.
गुन्हा दाखल होताना माझं जे काही कायद्याचं ज्ञान आहे, गुन्हा दाखल करताना तुम्ही अपुरी माहितीच्या आधारे सुद्धा गुन्हा दाखल करू शकता.
हम्म. हो.
मी असं गृहीत धरतो की त्या डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी डेप्युटी इंजिनियरला आदेश दिला <clears throat> की कार्यकारी कनिष्ठ अभियंत्यावर दाखल करा.
हम्म. हम्म. हम्म.
मी ठीक आहे म्हणतो, ही माहिती अपुरी आहे.
हम्म. हो.
पोलिसांचं काम काय, पहिली गुन्ह्याची खबर आली की अपुरी जरी असली तरी ती दाखल करून घ्यायची.
हम्म. दाखल करणं, त्याच्यानंतर तपास करणं.
त्याप्रमाणे पोलिसांनी ती दाखल केली. आता माझं पोलिसांना सांगणं आहे की आता तुम्ही तपास करा.
हम्म. हम्म.
आता त्यांच्या हातात नाही राहिलं, कार्यकारी अभियंत्याच्या हातात नाही राहिलं, सीओच्या हातात नाही राहिलं, कोणाच्याच हातात नाही राहिलं.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. आणि पोलीस करतात का नाही हे बघायला न्यायालयाचे अधिकारी आहेत. पोलीस पोलीस सरकारचे अधिकारी नाही आहेत, पोलीस न्यायालयाचे अधिकारी आहेत.
हो. बरोबर. हम्म.
न्यायालय विचारेल पोलिसांना.
हम्म.
कदाचित मी अशी भूमिका घेईन की मी न्यायालयाला मदत करायला उभा करीन कोणीतरी.
हम्म.
म्हणजे तुम्ही प्रकरण शेवटपर्यंत लावून धरणार
माझ्या पद्धतीने पूर्ण ताकद लावेल.
आणि याच्यामध्ये जे सगळे
ह्याच्यासाठी मला तो एक अधिकारी किंवा हे महत्त्वाचं नाही आहे.
नाहीये.
म्हातारी काळ सोपावतोय हा, आणि जी पद्धत मी बघतोय त्यात जी लूट चाललेली आहे ती लूट थांबवायचा माझा छोटा प्रयत्न मला करायचा आहे. मी थांबवू शकेन का नाही मला माहीत नाही, पण माझा प्रयत्नात मी कमी पडलो असं व्हायला नको. मी तो प्रयत्न निश्चित करेन,
म्हणजे शेवटपर्यंत हे प्रकरण लावून धरणार.
मी माझा प्रयत्न निश्चित करणार.
हो, अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं काढली गेली, अनेक आम्हीही तुमच्याकडे पुरावे दिले, फायली दिल्या, निवेदनं दिली. म्हणजे सगळ्यात जास्त लढा तिथे आम्ही दिला होता, मशालने दिला होता. त्यावेळेस आपण एक वेगळ्या प्रक्रियेतून जात होतात, वेगळ्या विषयांवर काम करत होता, त्यामुळे या विषयाकडे दुर्लक्ष होतं. या विषयामध्ये म्हणजे फक्त विक्रमगडमध्ये झालेल्या जिल्हा परिषदेतील भ्रष्टाचाराबाबत तुम्हाला का लक्ष द्यावं असं वाटलं?
आता मी तुम्हाला सांगतो की माझ्यासमोर हे प्रकरण अशासाठी की हे
नाही नाही, माझं म्हणणं हेच प्रकरण का? कारण तुम्ही तुमच्या बोलण्यामध्ये नुसतं बोललात की माहितीचा अधिकार कोणी टाकतो त्याला काहीतरी हवं असतं आणि ते न मिळालं की मग तो पुढे जातो किंवा ते दाबलं जातं. त्या अनुषंगाने माझा प्रश्न आहे.
आता इथे काय आहे की माझ्यासमोर आता मी काही परमेश्वर नाही आहे, माझ्यासमोर माहिती कुठे कुठून तरी यावी लागते.
हा, हो,
ती माझ्याकडे माहिती आल्यानंतर मी त्याची खातरजमा करतो. मला त्याला मर्यादा पडते कागदांना, कारण बांधकाम हा काही माझा विषय नाही.
हो,
पण या ठिकाणी बांधकामाच्या पलीकडे होतं, डोळ्याला दिसणारा गुन्हा मला दिसत होता, त्यात मला अक्कल असायची गरज नव्हती बांधकामाची.
हो, बरोबर,
तो फोटो मॅनिप्युलेट केलाय हे माझ्या डोळ्यांनी मला दिसत होतं, त्याकरता मला थांबावं नाही लागलं.
दिसत होतं.
आता माझ्याकडे जी माहिती आहे त्यामुळे विक्रमगडच का, तर विक्रमगडला हे डोळ्यासमोर आलं.
हो,
मी तुम्हाला अजून सांगतो, जर असं माझ्या डोळ्यासमोर दुसऱ्याकडे आलं तिथेही मी जाईन आणि हीच प्रक्रिया करीन. फक्त विक्रमगडच नाही, हे मला असं दिसलं आणि मी त्या दिवशी हे सांगितलेलं आहे की असे मला हे चार फोटो दिसले, असे आहेत माझ्याकडे तीस.
हो,
हे मी पोलिसांना सांगितलं की माझ्याकडून घ्या, मी देतो तुम्हाला, आणि जिल्हा परिषदेकडून मिळवा, की असेच अशाच पद्धतीचे. शक्यता अशी आहे की अशा पद्धतीने जिल्ह्यात अनेक ठिकाणी हो झालं असेल. माझ्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे मोखाड्यामध्ये सर्वात जास्त या संरक्षक भिंतींचं काम झाले.
हो.
मग इतक्या संरक्षक मोठ्या भिंती मोखाड्यात कुपोषणापासून संरक्षण करायचं आहे का, हा माझा प्रश्न आहे.
कोणाचा विकास कोणाचा विकास करायचा?
आता मी त्यातून मी आता मोखाडा मोखाड्याला मी जायचं ठरवलेलं आहे. मी तिन्ही अभियंत्यांना सांगितलं की तुमच्याकडली माहिती द्या मला, आणि त्या माहितीच्या आधारे मग काही सरप्राईज चेक करू आपण आणि आपण बैठक घेऊन तिथे बघूया काय आहे ते. हा जो मोखाड्यासारखा कायम दुर्लक्षित राहिलेला भाग आहे, जिथे करोडो रुपये खर्च होतो, तो भाग असा का, याची काही कारणं असतात. यात हे कारण आहे का हेही मला तपासायचं आहे. म्हणून मला हे एक असं नाही, हे माझ्या डोळ्यासमोर आलं, जर माझ्या डोळ्यासमोर दुसरं आलं दुसरं आलं असतं तेही मी केलं असतं.
नाही भाऊ, एक साधा चर्चा आहे की तुम्ही सहसी सरकारशी संबंधित आहात, ठेकेदारी सरकारशी संबंधित, म्हणजे सरकार ठेकेदारांना पक्ष नसतो, ज्याचं सरकार आलं तिथे ते ठेकेदार असतात. समजा ही सगळी ठेकेदार मंडळी सरकारकडे गेली, ते मुख्यमंत्री असतील किंवा बांधकाम खात्याचे मंत्री असतील, आणखीन कोणाकडे, आणि त्यांच्याकडे विवेक पंडित यांच्यावर दबाव आला किंवा विवेक पंडित यांना सांगण्यात आलं, तर विवेक पंडित काय करतील?
मी तुम्हाला सांगतो की ते जाणार नाहीत का? जातील.
हम्म.
त्यांनी जाऊ नये का? जावं.
हम्म.
त्यांचं संरक्षण त्यांनी मागू नये का? करावं.
मागव.
ते ज्यांच्याकडे जातील ते शेवटी हा विचार करतील.
हम्म. हम्म.
कोणी कोणाहीकडे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे गेल्यानंतर की विवेक पंडितला काय सांगायचं,
हा.
हे चुकीचं आहे, तू करू नको असं सांगायचं. मुख्यमंत्री सांगतील मला असं मला वाटत नाही. मला सांग कोण कोणी कोणताही मंत्री सांगेल असं मला वाटत नाही.
नाही सांगणार. हम्म, हम्म. म्हणजे तसं कोण तुम्हाला सांगणार नाही, तुमच्यावर दबाव येणार नाही.
हां, सांगणार नाही, सांगणार नाही,
आणि आला तर, माझा पुढचा प्रश्न, आला तर
मला नाही वाटत येईल.
म्हणजे दबाव येणार नाही.
नाही कोण, कारण मी त्यांच्याकडे काही मागितलेलं नाही आहे.
हां.
मी काय केलं, मी कायद्याला गती दिलेली आहे.
हम्म.
आता आता मी ह्या प्रश्नामध्ये हे केलं, मला अजून दिसलं समोर तर मी तिथे जाईल.
हम्म. हम्म.
समजा समजा जे शक्यता नाही की मी करतो ते नाही मान्य, तर मग ते मला त्या पदावर नाही ठेवणार ना.
हम्म. हम्म. बरं.
पण जोपर्यंत मी त्या पदावर आहे आणि नसेल जरी असं धरून झाला, मी नसतो पदावर, नाही हा नसतो तरी मी हा नागरिक म्हणून गुन्हा दाखल करू शकतो ना.
हम्म. नाही, विवेक भवन पदाची काय गरज आहे? हो, करू शकतो.
त्यामुळे मी असं असं प्रकरण असेल तर मी आढावा समिती म्हणून तर करीनच, त्याशिवाय एक नागरिक म्हणून सुद्धा मी दाखल करीन, मी खात्री देतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
फक्त माझ्यासमोर आलं पाहिजे. जिथं नाही सर्वकडे चालतंय पण मला माहीत नाही ते काय, माझ्या निदर्शनाला आलं की मी ते थांबवणार नाही एवढं निश्चित.
हां. भाऊ, तुम्ही एस आय टी नेमण्याचा आग्रह केला पहिल्या भागामध्ये. ठक्कर बाप्पा योजनेचा भ्रष्टाचार जेव्हा आम्ही काढला होता तेव्हा हेच मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. त्यांच्याकडे आपण जेव्हा आम्ही तक्रार केली, आपणही होतात, ते तक्रार केल्यानंतर त्यावेळेस I I T समिती नेमली होती. I I टीने अहवाल दिला की विक्रमगड तालुक्यामध्ये चौऱ्याऐंशी कोटींचा भ्रष्टाचार झाला, एकावरही गुन्हा दाखल नाही, कुठल्याही प्रकारचा तपास नाही, कोणावरही कारवाई नाही. आजही ती फाईल आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या टेबलवर आहे, कारवाई का होत नाही? ठक्कर बाप्पा योजनेचा भ्रष्टाचार I I T तपास केला होता. म्हणजे I I T ही नामांकित संस्था आहे, मुंबईच्या सगळ्या इंजिनिअरिंग येऊन.
मी मी तुम्हाला एक सांगेन,
हा.
आपण असं म्हणूया
हम्म.
की तुम्ही मी मी त्यात भाग आहे, आपण पाठपुराव्यामध्ये कमी पडलोच.
हम्म. हम्म.
आता आपल्याला काय करता येईल, एक मी तुम्हाला माहिती देतोय, तुमच्या निमित्ताने आपले सर्व प्रेक्षक श्रोते जे आहेत ते सुद्धा या माहितीचा वापर करू शकते की एखादा दखलपात्र गुन्हा आहे, त्या दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद, खबर किंवा माहिती ज्याला आहे त्यांनी ती पोलिसांना द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हा. हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
त्यांनी ती जर पोलिसांना दिली नाही तर कोणीही नागरिक ती खबर पोलिसांना देऊ शकतो.
हं. हो.
पोलिसांनी ती दाखल करून घेतली पाहिजे.
हं.
जर पोलिसांनी ती दाखल करून नाही घेतली तर आपण पोलीस अधीक्षकांकडे जाऊ शकतो, फिर्याद दाखल करा म्हणून, दखलपात्र गुन्हा आहे.
हं. हं.
ती पोलीस अधीक्षकांनी, ते पोलीस अधीक्षक त्या पोलीस ठाण्याचे प्रभारी आहेत असं समजून गुन्हा दाखल करायचे आदेश देतात.
हो.
त्यांनीही नाही केलं तर आपल्याला उच्च न्यायालयामध्ये रीट ऑफ मॅन्डमस हा एक प्रकार आहे, आपण न्यायालयामध्ये जाऊ शकतो.
हं.
या प्रकरणामध्ये माझी तुम्हाला विनंती आहे की आपण तक्रारदार होता, आपण सुरू करा आणि आपण जी तक्रारी केलेली आहेत त्या तक्रारीची एक प्रत पोलीस अधीक्षकांना द्या की हा दखलपात्र, हा हा रिपोर्ट, हा दखलपात्र गुन्हा हा दाखल करा.
हं, हं, हं. ठक्कर बाप्पा. हं. हो. हं. हं.
नाही केलं तर आपण सरळ उच्च न्यायालयामध्ये जायचं की मी पोलिसांना ही माहिती दिली दखलपात्र गुन्ह्याची, ते दाखल करत नाहीत, आता न्यायालयाने पोलिसांना गुन्हा दाखल करायचे आदेश द्या आणि न्यायालय तेवढंच करतं.
ओके. हं.
आपल्याला याच्यामध्ये सुद्धा एकशे छप्पन तीन मध्ये सुद्धा पूर्वीच्या ही तरतूद सिव्हिल ह्या जे एम एफ सीकडे पण होती.
हो. होती. हो.
उच्च न्यायालयामध्ये रीट आपल्याला दाखल करता येतो की मी जे मागितलंय ते कायदेशीर आहे, ते कायदेशीर कर्तव्य त्या अधिकाऱ्याने पार पाडायचं आहे, त्यांनी ते पार पाडलेलं नाही, आता ते कायदेशीर कर्तव्य पार पाडण्याचे आदेश आपण त्या संबंधित अधिकाऱ्याला द्यावेत एवढी न्यायालयाला विनंती.
हं.
इतका साधा रीट असतो तो. मला असं वाटतं आपण कोणावर अवलंबून राहू नये, आपण ते करावं.
हां. पण या तुमच्या प्रकरणामध्ये एस आय टी नेमो अथवा न नेमो, विवेक पंडित हे शेवटपर्यंत हे प्रकरण धसास लावतील असा आम्ही विश्वास ठेवायचा?
मी तुम्हाला सांगितलं आता एस आय टी नेमणं न नेमणं माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, पण ते आपण सांगितलेलं आहे.
तो भाग वेगळा. हं.
ते मला असं वाटतं की आम्ही आता गेल्या काही दिवसामध्ये खास करून ते जे बोलतायत की हां, तर त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला संदेश देण्याकरता हे चांगलं प्रकरण आहे, भले छोटं असेल पण संदेश द्यायला हे चांगलं आहे.
हां, भ्रष्टाचार संपवायचा. चांगलं प्रकरण आहे. नाही नाही, हे प्रकरण खूप मोठं आहे. म्हणजे खूप तुम्ही जे प्रकरण काढलेलं आहे त्याच प्रकरणामध्ये म्हणजे अक्षरशः विक्रमगड तालुक्यामध्ये पंच्याण्णव गावं आहेत, त्रेचाळीस ग्रामपंचायती आहेत आणि सहा हजार चारशे रस्ते झालेले आहेत, म्हणजे रस्त्यांची बिलं निघालेली आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. ओंदे कोलीवाडा ते उघानीपाडा ओंदे खांड रस्ता, ह्या रस्त्यावर जर आपण आता भेट दिली तर रस्त्याची अवस्था बघा आणि त्याची बिलं कधी निघालेली ती बघा. म्हणजे जिल्हा परिषदमधनं दहा लाखाचं बिल आहे, पुन्हा जिल्हा परिषदमधनं दुसऱ्या हेडमधनं दहा लाखाचं बिल आहे, ट्रायबल बजेटमधनं दहा लाखाचं बिल आहे, ओंदे खांड रस्ता ग्रामविकासमधनं दहा लाखाचं बिल आहे, जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा तीनशे पंचवीसमधून म्हणजे तीनशे तीस चोपन्न सत्तावीस बावीस मधून दहा लाखाचं आहे.
हे
हे सात वेळा बिलं एकाच रस्त्याचे निघाले.
हे त्या दिवशी बैठकीमध्ये आलं त्याची कबुली झालेली आहे आणि ते मिनिट्समध्ये हे घेतलेलं आहे.
हम्म. हा,
आणि आणि
हे मिनिट्समध्ये आलंय, याच्यावर कधी गुन्हा दाखल होणार? म्हणजे अशी एक प्रकरण नाही आहे, सहा हजार चारशे रस्ते.
मी तुम्हाला सांगितलं की
म्हणजे मी दोन हजार दहा पासनं त्या विषयावर बोंबलतोय की विक्रमगड तालुका अक्षरशः लुटला गेला, म्हणजे त्याला आम्ही आठेरा टोळी म्हणतोय.
आता बघा, मी तुम्हाला मुद्दा जो आहे ना, आता गुन्ह्याचा समोर दिसणारा जो प्रकार होता जो दाखल झाला, हा जो आहे हा चौकशीचा प्रकार आहे.
हा हा हो हा हम्म
आता आपण ही मी सर्व जे तुम्हाला सांगितलं की तीन कार्यकारी अभियंत्यांची कमिटी आहे, त्या कमिटीचा जो अहवाल पाच मार्चपर्यंत तयार होईल फायनल, त्या अहवालाच्या आधारे
हो हम्म हो बहुतेक कमिटीवर आम्ही विश्वास ठेवायचा जनतेने
ती ती संयुक्त समितीचा अहवाल येतो.
नाही. अशा अनेक कमिट्या नेमल्या जातात, अनेक अहवाल येतात.
आपण मी त्याला तुम्ही लक्षात घ्या, मी त्याला मर्यादा काय दिली, पंचवीस पर्यंत त्यांनी त्यांचा अहवाल द्यायचा,
पंचवीस तारखेपर्यंत, हा पंचवीस फेब्रुवारी.
पंचवीस तारखेपर्यंत. आणि पाच तारखेपर्यंत पाच तारखेपर्यंत त्यातल्या पाच टक्के कुठल्याही कामावर मी प्रकल्प अधिकाऱ्यांना घेऊन जाऊन व्हिजिट करणार आहे.
हम्म हा
तो जो माझा फाइंडिंग आहे ते आपण रक्त काही सगळ्या शरीरातलं तपासत नाही, थेंब तपासतो.
हम्म हो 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 हो
तसं तो थेंब तपासणे टेस्टिंग आहे ते, तो मी पाच तारखेला माझं हे झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना देऊन त्याचा पाठपुरावा करून घ्यायची जबाबदारी माझ्याकडे आहे.
हो म्हणजे पाच मार्च नंतर याच्यामध्ये काहीतरी आउटपुट निघेल.
मला माहीत नाही आता काय निघेल, प्रक्रिया सांगितली मी तुम्हाला, जे निघेल ते, पण जे निघेल ते मी मुख्यमंत्र्यांना देणार की बाबा हे सर्व कामं छान झालेली आहेत असं लक्षात आलं आहे, किंवा हे असं आहे याचा अर्थ या सर्व कामांच्यामध्ये गडबड आहे, जे काही सॅम्पल टेस्टिंगमध्ये जे निघेल ते निघेल.
हा नाही होईल जे निघेल ते. हा हम्म हो
पण मी तुम्हाला सांगतो की माझ्या मर्यादेमध्ये मला जितकं करता येईल तेवढं सार्वजनिक निधी योग्य प्रमाणात वापरला जाईल याची खबरदारी घेणं, एवढं माझा कोणावर राग नाही आहे.
हम्म हम्म बरोबर.
अधिकाऱ्यांनी सुद्धा अधिकारी असणार आहेत, ठेकेदार सुद्धा असणार आहेत, काही ठेकेदारांशिवायची यंत्रणा आता निर्माण होणारच नाही.
हम्म हम्म
आम्ही सगळंच ठेक्यावर चाललेले आहे, त्यामुळे त्या ठेकेदारांना सुद्धा मी देत नाही.
हो
तुम तुमचे जे गुन्हेगारी स्वरूपाचे लागेबंदे आहेत ज्यामुळे लोकांच्या निधीचा अपव्यय होतो तो टळला पाहिजे.
हम्म
बाकी ठेकेदाराला ठेकेदाराचा लाभ मिळावा माझं काही म्हणणं नाही, पण मुळापासून खाण्याचं जे चाललेलं आहे ना ते थांबलं पाहिजे.
हम्म ते थांबवलं जाईल. मग यापुढे पालघर जिल्ह्यामध्ये थांबेल, तुम्ही प्रयत्न करा.
माहीत नाही मला, प्रयत्न करू मी प्रयत्न करेन.
प्रेक्षको, गेली अनेक वर्ष MASHAL चॅनलच्या माध्यमातून आम्ही लढतोय. आत्ता खरं तर भाऊनी जे काही काढलेलं आहे ते हिमनगाचं एक टोक आहे, खाली खूप काही आहे आणि हे सगळं निघेल आणि पाच मार्च नंतर एक चांगला अहवाल आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पाच मार्च नंतर पुन्हा एकदा आपण विवेक भाऊंना भेटूया आणि त्यांना विचारूया हे प्रकरण त्यांनी कशा प्रकारे पुढे नेलंय की कशा प्रकारे मिटवलंय.